तर आज आपण शिकणार आहोत अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे काय? त्याच्या नावातच त्याचा अर्थ लपलेला आहे. अपूर्णांक म्हणजे जो पूर्ण अंक नाही आहे, त्याच्यामध्ये जे भाग आहेत वेगवेगळे, त्या भागांना त्याचा काय अर्थ होतो, त्याला काय म्हटलं जातं आणि ते आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तो आहे अपूर्णांक. सोपं आहे अगदी. तुम्ही रोज भाकरी खाता की नाही?
हो.
हां, तर एक पूर्ण भाकरी खाता ना तुम्ही?
हो.
तर मी इथे एक पूर्ण भाकरी काढते, ठीक आहे ना, पूर्ण भाकर. आता जर मी म्हटलं की ही एवढी भाकरी मी खाल्ली, तर हिला काय म्हणतो आपण?
अर्धा.
अर्धा. काय म्हणतो आपण या भाकरीला?
अर्धा.
अर्धा. मी आता अर्ध्याचं मी वेगळं चित्र काढते. हां, पूर्णाचं वेगळं चित्र काढू आपण, अर्ध्याचं वेगळं चित्र काढू. ही पूर्ण भाकरी आहे, ही अर्धी भाकरी आहे. किती भाकरी आहे?
अर्धी.
अर्धी भाकरी आहे. आणि अर्धीचा पण अर्धा भाग, त्याला काय म्हणतात?
मॅडम पाव.
पाव. काय म्हणतात?
पाव.
पाव भाग. आणि भाकरीचे जे तीन तुकडे आहेत त्याला म्हणतात पाऊण. काय म्हणतात?
पाव. पाव.
पाऊण. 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 बघा, एक पूर्ण, याला पूर्ण म्हणतात. पूर्ण भाकरी आहे, ही पूर्ण आहे.
हो.
ही किती आहे?
अर्धी.
अर्धा भाग आहे भाकरीचा. आणि हा पाव भाग.
पाव.
तुमची आई, तुमची आजी घरी अशी म्हणताना तुम्ही ऐकलं असेल ना, बये मी तर चतकोरच भाकर खाल्ली आज. मी तर चतकोर म्हणजे काय? चौथा भाग. भाकरीचे चार तुकडे करतो आपण, करतो की नाही? तो चौथा भाग. बये मी तर आज चतकोरच भाकर खाल्ली. चोखांड पण म्हणतात काही ठिकाणी. काय म्हणतात? चोखांड म्हणजे चतकोर, चौथा भाग म्हणजे हा एक भाग. याला आपण पाव पण म्हणतो. काय म्हणतो? पाव. इथे पाव तो नाही हा, जो तुम्ही चहा दुधासोबत चहासोबत खाता तो पाव नाही बरं का. हा पाव हिशोबातला पाव आहे. पाव म्हणजे एक भाग. कुठल्याही संख्येचे चार भाग केले तर त्यातला एक भाग म्हणजे पाव भाग. तर आता तीन भाग जे आहेत त्याला काय म्हणतात? त्याला काय नाव आहे?
पाव.
पाऊण. याच्यामध्ये बघा, पा उ न. पाऊण म्हणजे किती तुकडे?
तीन.
तीन तुकडे. पाव म्हणजे किती तुकडा?
तीन.
एक तुकडा. अर्ध्यामध्ये किती तुकडे आहेत?
एक.
अर्ध्यामध्ये दोन तुकडे आहेत.
दोन.
दोन आहेत ना. एका भाकरीचे चार तुकडे. एक पूर्ण भाकरीत किती तुकडे असतात? चार तुकडे असतात.
चार.
बघा, 1 2 3 4. तर आता अर्ध्या भाकरीत दोन तुकडे, हा एकच तुकडा.
तीन.
याला एक नाही म्हणत हा, याला चौथा तुकडा म्हणतात. समजलं? हा चौथा तुकडा आहे आणि हे तीन तुकडे आहेत. इथपर्यंत समजलं?
हो.
आता भाकर तर माझ्याजवळ नाही आहे, पण माझ्याजवळ काय आहे? ॲपल आहे, सफरचंद आहे खाण्याचं, ठीक आहे ना. हे पूर्ण आहे, आहे की नाही?
हो.
हे पूर्ण आहे. आता जर मी याला कापलं बरोबर मधल्या भागात, तर याचे किती तुकडे झाले?
दोन.
2. आणि मग याच्या एका तुकड्याला काय म्हणतात?
अर्धा.
अर्धा, बरोबर. मी याचे अजून 4 तुकडे केले नाही आहेत, याचे मी 2च तुकडे केले, ज्याच्या एका भागाला आपण अर्धा म्हणतो. मग 2 अर्धा कसा लिहितात माहिती आहे तुम्हाला? कसा लिहितात अर्धा? 2 तुकडे केले त्याच्यापैकी एक तुकडा म्हणजे अर्धा भाग. 2 तुकडे केले वस्तूचे, त्याच्यापैकी एक भाग म्हणजे अर्धा भाग, म्हणजे अर्धा भाग.
अर्धा.
समजते तुम्हाला? आता मी हा जो अर्धा आहे तर या अर्ध्याचा पण मी अर्धा करते, बरोबर अर्धा, अर्ध्याचा पण अर्धा.
अर्धा.
याला म्हणतात पाव भाग. काय म्हणतात? पाव भाग. अर्ध्याचा पण अर्धा म्हणजे हा एक तुकडा. जर आता मी हा जो अर्धा आहे याचे पण मी असे मधून 2 तुकडे केले तर किती तुकडे झाले मग? 4 तुकडे होतील, बरोबर आहे की नाही? पण मला शिकवायचं आहे म्हणून मी याचे तुकडे करत नाही. हां, तुम्ही समजून घ्या की हा जो आहे एक तुकडा, असे याचे 4 तुकडे लपले आहेत, तर हा अर्धा म्हणजे 4. जर का आपण भाकरीचे 4 तुकडे केले आणि त्याच्यातून जर एकच भाग घेतला तर त्याला पाव भाग म्हणतात. काय म्हणतात? पाव भाग म्हणतात. ठीक आहे. आता हे बघा, मला असं वाटते की याचे करावेत 3 तुकडे, 4 तुकडे, तर मी याचे पण करते आता. हां, तुकडा, 3 तुकडा आणि 4 तुकडे. किती तुकडे झाले एका ॲपलचे? 4 तुकडे झाले, आहे की नाही? आता जर का मी म्हटलं की ह्याच्यातला मी पाऊण भाग खाणार, किती भाग खाणार?
पाव.
पाऊण खाणार, तर मी इतके तुकडे काढले, माझ्या हातात एकच तुकडा राहिला. किती तुकडे काढले मी?
तीन.
3. बघा, एक म्हणजे पाव भाग, 2 तुकडे म्हणजे अर्धा झाला, 3 तुकडे म्हणजे पाऊण, 3 तुकडे म्हणजे पाऊण.
पाव. पाऊण.
नाव पण 3 अक्षरी आहे, लक्षात ठेवायला सोपं आहे. आणि हा एक भाग राहिलाय, हा पाव भाग राहिलाय. समजतंय? तर आता इथपर्यंत तुम्हाला समजलं पाव भाग, पाऊण भाग. हां, आता बघा.